या निवडणुकीमध्ये महायुतीनं किती खालच्या दर्जाचा प्रचार केला, साम दाम दंड भेदाचा वापर कसा केला, अनितीचा कसा वापर केला, याचं हे मूर्तिमंत उदाहरण होतं. निवडणुकीमध्ये लोकांची मानसिकता बदलण्यासाठी आणि निवडणूक आयोग, संविधान, लोकशाहीची कशा पद्धतीनं त्यांनी त्या ठिकाणी पूर्णपणे बाजूला ठेवून आपला सत्तेचा मार्ग सुकर करण्यासाठी अनितीचा वापर कसा केला गेला हे यातनं दिसलं. त्यांनी करमणुकीची जी काय वाहिन्या आहेत त्या वाहिन्यांच्या मालिकांमधल्या कंटेंटमध्ये जाऊन आपले बॅनर दाखवले होते आणि हे सगळ्या वाहिन्यांमधल्या जे काही करमणुकीच्या वाहिन्या आहेत त्याच्यामधल्या सगळ्या मालिकांमध्ये हे दाखवलं गेलं आणि इतकं खुलेआम केलं गेलं सराईतपणे की त्यांचे जे OTT platforms आहेत त्याच्यावरती हे बॅनर त्यांचे दिसत नाहीत, ह्या जाहिराती दिसत नाहीत, मात्र लाईव्हमध्ये जावे, निवडणूक आयोगाच्या लक्षात येऊ नये अशा पद्धतीचं कारस्थान रचलं गेलं. त्यामुळे ह्याची आम्ही तक्रार जेव्हा केली तेव्हा निवडणूक आयोग देखील म्हणालं की हे देशामध्ये पहिल्यांदा घडतंय, त्यामुळे त्यांच्यावरती कारवाई करणं क्रमप्राप्त आहे. आम्ही पुरावेनिशी दिलेला आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की त्यांच्यावरती तात्काळ गुन्हा दाखल झाला पाहिजे शिवसेना शिंदे गट आणि या वाहिन्यांवरती, अशी मागणी केली आहे. आणि हा पेड न्यूजचा दुसरा अवतार असल्यामुळं याच्यामध्ये काय ट्रान्झॅक्शन झालेलं आहे, हे जर ब्लॅकचं ट्रान्झॅक्शन झालं असेल तर त्याच्यावरती आर्थिक गुन्हे शाखेनं कारवाई केली पाहिजे अशी आमची मागणी आहे. आता ही निवडणूक आयोगाने त्यांना नोटीस दिली आहे, परंतु फार वेळ न घालवता तात्काळ FIR झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे.